मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे मोबाईल अतिवापरातील धोके. मोबाईलच्या अतिवापरातील धोके काय ते बघूया. मोबाईल आता समाजाच्या सर्व थरात पोचला आहे. अगदी आता सगळ्यांच्या हातात टच स्क्रीन स्मार्टफोन दिसत असतो. त्यात पुन्हा डेटा पॅकची स्पर्धा सुरू झाल्याने अनेक फ्री डेटा वापरता वापरता डेटामध्ये अडकून गेले आहेत. कुठेही गेले तरी मान खाली घालून फोनवर काहीतरी करत असलेली माणसे दिसतात. जर वेळ मिळाला की कुठेही व्यक्ती मोबाईल काढते आणि स्क्रीनवर काहीतरी खालीवर करत पाहत बसते. अनेकदा समोरची व्यक्ती बोलत असतानाही काही जण उगाचच फोन चेक करायला लागतात. अगदी बरोबर. फोनबाबत माणूस आता इतका संवेदनशील झाला आहे की दर सेकंदाला त्याला वाटत असते की फोनमध्ये काहीतरी मेसेज, नोटिफिकेशन, ईमेल आला आहे. बापरे. तो नाही बघितला तर मोठे संकट येईल असे त्याला वाटते. बापरे. आणि तो दर मिनिटाला फोन चेक करत राहतो. अगदी रात्री त्याला शांत झोपही लागत नाही. सतत आपल्याला कुणीतरी काहीतरी पाठवत असल्याचे भास त्याला होत राहतात. अरे बापरे. <laughs> पुढे बघूया मित्रांनो. एकूण काय तर तंत्रज्ञान तंत्रज्ञान सुधारत असते आणि रोज नवे तंत्रज्ञान येत असते, तरी त्याचा सभ्यपणे वापर करण्याची कला फारच कमी लोकांना अवगत असते. पुढे बघूया मित्रांनो, आरोग्यावर होणारा परिणाम काय ते बघूया. मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे अन्य विकारही पुढे येऊ लागले आहेत. विविध गेम्स, व्हॉट्सअप चॅटिंग यामुळे सेलच्या स्क्रीनकडे सतत पाहिले जाते. त्यामुळे डोळ्याचा ओलावा कमी होतो. गाडी चालवताना चालवता फोनवर बोलत असल्यावर लक्ष विचलित होते आणि अपघात होण्याची शक्यता असते. आपण बोलताना केवळ शब्द उच्चारत नाही तर भावनाही व्यक्त करीत असतो. बोलताना शब्दाचा विचार व भावना यांचा वेग वाढलेला असतो. अशा वेळी आपण जरी समोर पाहून गाडी चालवत असतो तरी आपल्याला कित्येक वेळा समोर काय चालले आहे हे लक्षात उशिरा येते.
कारण बोलण्याकडे मेंदूचे लक्ष असल्यामुळे डोळ्यांनी काय पाहिले आहे याचे विश्लेषण करून आदेश द्यायला उशीर झालेला असतो. ही अपघाताची वेळ असते. लहान वयातच चष्मा. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अहवालानुसार मोबाईलच्या सततच्या वापरामुळे लहान वयात चष्मा लागण्याची संख्या झपाट्याने वाढत आहे. विशेषतः लहान मुले आणि तरुण वयोगटातील व्यक्तींमध्ये ही समस्या अधिक गंभीर आहे. मोबाईल स्क्रीनकडे सलग तीस ते चाळीस मिनिटांपेक्षा अधिक वेळ पाहणे टाळावे आणि अधूनमधून डोळ्यांना विश्रांती द्यावी, असा सल्ला नेत्रतज्ञ देतात. Very good. नैराश्य आणि एकाकीपणा वाढतो. काय ते बघूया मित्रांनो. मोबाईलच्या अतिवापरामुळे मानसिक ताण, चिंता, नैराश्य आणि एकाकीपणा यासारखी समस्या वाढीला लागल्या आहेत. सतत सोशल मीडियावर सक्रिय राहणे, नकारात्मक किंवा अक्षय पार पोस्ट वाचणे आक्षेपार्ह पोस्ट वाचणे, स्वतःची तुलना इतरांशी करणे आणि ऑनलाईन ट्रोलिंग मानसिक आरोग्यावर विपरीत विपरीत परिणाम होत आहे. अशा गोष्टीमुळे मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या एका अभ्यासानुसार सोशल मीडियाचा अतिवापर करणाऱ्या पासष्ट टक्के लोकांमध्ये निराशेची लक्षणे दिसून आलेली आहेत. आणि सोशल मीडियाचा वापर करण्यासाठी प्रामुख्याने मोबाईल पाहिला जातो. याशिवाय मोबाईलवर ऑनलाईन चॅटिंग, गेमिंग आणि सतत नोटिफिकेशन पाहण्याच्या सवयीमुळे व्यक्ती सतत अस्वस्थ असतात आणि अनेकदा चिडचिडे होतात. अशावेळी डिजिटल डिटॉक्स म्हणजेच डिजिटल उपकरणापासून लांब राहणे ह्या मानसिक तणाव कमी करण्यासाठी आवश्यक असलेले मानसशास्त्रांचे मत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.